नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. केक म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो, त्यात लहान मुलांना तर तो जास्तच आवडतो. पण दरवेळी बाहेरचा केक खायला देणं त्यांच्यासाठी चांगलं नाही. म्हणूनच आज आपण त्यांच्यासाठी घरीच रवा custard Cake बनवणार आहोत. हा केक खूप छान होतो आणि साहित्यही खूप कमी लागतं. चला तर मग वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी सगळ्यात पहिले घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. या भांड्यामध्ये आपल्याला एक कप रवा काढून घ्यायचा आहे. इथे मी हा मोठाच रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो कोणता रवा असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. बारीक रवा असेल तरीही तो चालेल. त्याच्यामध्येच आपण घालणार आहोत अर्धा कप साखर. साखरसुद्धा इथे मी मोठीच घेतलेली आहे. आणि हे सगळं आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. साखर व्यवस्थित बारीक झाली पाहिजे. हे आता मिक्सरला फिरवून घेऊयात. रवा आणि साखर मी ते मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. याची छान अशी पावडर तयार करून घेतलेली आहे आणि एका भांड्यामध्ये हे मी काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत आता one fourth cup custard powder. Custard powder ही व्हॅनिला फ्लेवरची आहे. त्यासोबत वन फोर्थ कप इथे तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. आणि अर्धा कप दूध घालत आहे. दूध हे नॉर्मल टेम्परेचरचं आपल्याला घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी गुठळ्या राहणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. याच्यासाठी आपण व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरलेली आहे, त्यामुळे वरून मी कोणत्याही फ्लेवरचा इसेन्स याच्यामध्ये ॲड करणार नाही. इथे मी हे असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. जेवढं आपण दूध घेतलं होतं ना तेवढाच दुधामध्ये आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. हे अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालं पाहिजे, ते सहज पडलं पाहिजे, जास्ती पातळही नको आणि जास्ती घट्टही नको. जर तुम्हाला मिश्रण जास्ती घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं दूध वरून ॲड करू शकता. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवून हे दहा मिनिटं आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे मिश्रण चेक करूयात. एकदा व्यवस्थित सगळं हे मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला इथे मिश्रण घट्ट वाटत असेल तर तुम्ही इथे एक दोन चमचे दूध घालू शकता, पण इथे हे मिश्रण आपलं बरोबर आहे. अजिबात याच्यामध्ये दूध वगैरे काही घालण्याची गरज नाही. एकदम परफेक्ट असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत आता आपण एक पॅकेट इनो. जर तुम्हाला इनो वापरायचा नसेल तर तुम्ही बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता. इनोवरती आपल्याला दोन तीन थेंब दुधाचे किंवा पाण्याचे टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे इनो लगेचच ॲक्टिव्ह होतो. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करत असताना एकाच डायरेक्शनने आपल्याला मिक्स करायचं आहे आणि जास्त वेळही मिक्स करत बसायचं नाही.
इथे मी इनो व्यवस्थित असा हा मिक्स करून घेतलेला आहे. इथे आपलं हे केकचं बॅटर तयार झालेलं आहे. हे अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालं पाहिजे. हे आता आपण या डब्यामध्ये काढून घेऊयात. इथे मी हा कुकरचा डब्बा घेतलेला आहे. डब्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे केक आपला सहज निघाला जातो, तो डब्याला चिकटला जात नाही. तुमच्याकडे जर केकचा टीन असेल ना तर तो तुम्ही इथे वापरू शकता. हा डब्बा आपल्याला अशा पद्धतीने दोन ते तीन वेळा असा छान असा टॅप करून घ्यायचा आहे. वरून थोडेसे मी इथे पंपकिन सीड घालत आहे आणि थोडेसे बदामाचे कापसुद्धा. तुमच्याकडे जर असतील तर घाला, नाही घातले तरीही चालेल. वरून थोडंसं छान दिसावं यासाठी तुमच्याकडे जर टुटी फ्रुटी असेल ना ती वापरली तरीसुद्धा चालू शकते. आता आपण हा बेक करायला ठेवूयात. पातेलं मी आधीच प्रीहीट होण्यासाठी ठेवून दिलं होतं. याच्यामध्ये आता आपल्याला हे केकचं भांडं ठेवायचं आहे आणि केक आपल्याला पंचवीस ते तीस मिनटं मीडियम गॅसवरती बेक करून घ्यायचा आहे. याच्यावरती आता झाकण ठेवून केक आता आपण बेक करून घेऊयात. पातेल्याऐवजी तुम्ही ते कढईचा सुद्धा वापर करू शकता. इथे आपला केक बेक झालेला आहे. सुरीच्या साहाय्याने आपण चेक करून घेऊयात. केक इथे आपला शिजलेला आहे. सुरी एकदम क्लीन आलेली आहे. बाहेर काढूयात आणि थंड करायला ठेवून देऊयात. केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला बाहेर काढायचा आहे. इथे आता केक पूर्णपणे थंड झालेला आहे. हा डब्यातून आता आपण बाहेर काढून घेऊयात. अशा पद्धतीने साईडने आपल्याला याच्या कडा आहेत ना त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि केक आपल्याला डब्यातून बाहेर काढून घ्यायचा आहे. केक शिजण्याचं जे टायमिंग आहे ना ते थोडंसं कमी जास्ती होऊ शकतो, कारण की प्रत्येकाच्या गॅसची फ्लेम ही सारखी नसते. त्यामुळे पंचवीस मिनटं झाल्यानंतर एकदा केक चेक करा आणि नंतर जर शिजला नसेल तर अजून थोडा वेळ तुम्ही ठेवू शकता. इथे हा मस्त असा हा केक आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान याला जाळीसुद्धा सुटलेली आहे. एकदम मस्त असा केक आपला तयार झालेला आहे. एकदम मऊ आणि लुसलुशीत हा केक तयार होतो. इथे मी हा केक तुम्हाला कटसुद्धा करून दाखवणार आहे. बाहेरून आपण विकत रवा केक आणतो ना त्याच्यापेक्षाही मस्त असा केक आपला घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होतो. इथे मी तुम्हाला कट करून दाखवलेला आहे. तुम्ही बघू शकता किती हा छान झालेला आहे. अगदी सहज हा कट होत आहे आणि किती छान याला जाळीसुद्धा पडलेली आहे. मुलांना बाहेरचा केक खायला देण्यापेक्षा मैदा न वापरता रवा वापरून मस्त असा केक बनवून त्यांना खायला देऊ शकता. एकदम मस्त रेसिपी आहे आणि कस्टर्ड पावडर वापरल्यामुळे याला खूप छान अशी चव येते. एकदा रेसिपी नक्की करून पहा आणि आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.